मानवतेचा दृष्टीकोन ठेवून सफाई कामगारांच्या मदतीसाठी उभे रहा. शेरसिंग उर्फ सतीश डागोर, अध्यक्ष, राज्य सफाई कर्मचारी आयोग, महाराष्ट्र राज्य. सफाई कामगारांच्या समस्याबाबत आढावा, शासन निर्णय, परिपत्रके यानुसार कामकाज करण्याचे निर्देश. सफाई कर्मचारी हे स्वच्छतेचे काम करून आपल्या भोवती स्वच्छ परिसर निर्माण करतात. त्यांच्यासाठी मानवतेचा दृष्टिकोन ठेवून त्यांच्या मदतीसाठी उभे राहा, अशा सूचना राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग उर्फ सतीश डागोर यांनी केल्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध घालणे व त्यांचे पुनर्वसन करण्याबाबतच्या अधिनियमाची अंमलबजावणी, सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्या व त्यांचे निराकरण करण्याबाबतची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयीन नवीन सभागृहात संपन्न झाली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे, नगर प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर, सर्व नगरपालिकांचे मुख्याधिकारी, आरोग्य विभागाचे विभाग प्रमुख, सफाई कामगार संघटनांचे प्रतिनिधी यांच्यासह संबंधित विभागाशी निगडीत खाते प्रमुख उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री येडगे यांनी अध्यक्ष श्री डागोर यांचे स्वागत केले. प्रास्ताविक सचिन साळे यांनी केले. या बैठकीत नगरपालिकांच्या सफाई कामगारांना प्रातिनिधिक अनुकंपा नियुक्ती आदेश व सुरक्षा किट वितरित करण्यात आले. नियुक्त सफाई कर्मचारी यांना निवृत्तीच्या दिवशीच PF उपदान तसेच रजा रोखीकरण इत्यादी लाभ देणे आवश्यक आहे. त्या दिवशी त्यांचे आभार सन्मान कार्यक्रम घ्या, त्यांना सन्मानाने निवृत्त करा, तसेच सर्व प्रशासकीय पूर्तता अगोदरच पूर्ण करा, असे निर्देशही अध्यक्षांनी दिले. याबाबत कुणाची तक्रार आल्यास संबंधितावर कडक कार्यवाही करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. सफाई कर्मचारी समितीमध्ये संघटनेचा समावेश करा. जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यात सफाई कामगारांसाठी काम करणाऱ्या संघटनांच्या प्रतिनिधींचा समावेश करून 7 सदस्यीय समिती स्थापन करण्याचे निर्देश आयोगाचे अध्यक्ष श्री डागोर यांनी दिले. विविध शासन निर्णयात नमूद विषय घेऊन ही समिती काम करेल. संघटनेच्या प्रतिनिधीच्या समावेशामुळे प्रत्यक्ष कामगारांच्या समस्या सोडवता येणार आहेत. या समितीच्या कामकाजाबाबत माहिती घेऊन राज्यस्तरावरून सर्व जिल्ह्यासाठी शासन निर्णय काढू, असेही ते म्हणाले. तसेच सध्या हाताने मैला उचलण्यास प्रतिबंध समितीमध्येही एक संघटनेचा प्रतिनिधी घेण्याच्या सूचना त्यांनी केल्या. यावेळी सर्व संघटनांना त्यांनी प्रशासनासोबत समन्वयाने काम करण्याच्या सूचना केल्या. चर्चा करून कामगारांचे प्रश्न सुटले पाहिजेत यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहनही त्यांनी उपस्थितांना केले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.